तर आपल्याकडे मित्रांनो बघा एवढा मोठा बीळ काढून फायनली कुर्ली भेटली या. <laughs> नाही तर बीळ बघा केवढा काढला ना. हे बघा वाळं आहे आणि हे एवढे. नमस्कार मित्र, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण चाललो आहे खाली मळ्यामध्ये, म्हणजे परत कोणतरी चाललो पाठी हा प्रणीत. तर प्रणीत, मी, संत्यादा आणि अमितदा आपण चाललो आहे आज कांडाळ घेऊन. आणि कांडाळी दोन्ही देखील नवीनच आहेत, त्याच्यामुळे मासेमारी करूक मज्जा येणार आहे साव्या माशांची. तर आज बघूयात त्या कांडाळीत किती मासे आज भेटत आहेत आपल्या, आणि तुमका देखील या नक्कीच या व्हिडिओमध्ये दिसतील. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्यावा.
नाका
आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि भावासाठी सबस्क्राईब करा. तर चला जाऊयात खाली मळ्यामध्ये. तर मित्रांनो प्रणितांना आकडो तयार केला ना, आणि तुमका आकडो देखील दाखवते कसो असतो त्याच्या प्रकारात. दाखव, असं दाखव इकडे. तर ह्यो प्रणिताचो आकडो म्हणजे कुर्ले पकडूसाठी केला ना, तर तो देखील आपण घेऊन जातो.
एक मोठं एक नाका
तर आपली ही मळ्यातली वाट आणि इकडे लागलो मळो. <laughs> कसा ना मळ्यात जास्त आता कोण येत नसल्यामुळे ना मळ्याची परिस्थिती काय आहे ती बघा.
घेऊन तरी काय
<laughs> हे पण चुकलाव का आपण वाट? हे मेला म्हैशींची वाटा.
दुकान.
<laughs> हे पहिले <laughs> हे थांब प्रणित, ये हे पाठीमागे अमित दानिया.
मित्र.
अरे इकडे अमितदा आणि इकडे प्रणिता आणि इकडे संतोदा. हा काय बेळात बघते ती. इली काय आकडो बसत नाही का तुझो कुर्लेक?
जा चढ चढ बघू, जा जा जा. तर इकडे ना संतदान कांडा टाकलेली आहे बघा. तर संत्यादांना वरती टाकला ना कांडाळ, आपण इकडे खाली जाऊयात, कारण तो साव्या माशांची कांडाळ घेऊन येलो हा आणि माझ्याकडे ती खाडी येतली हा. तर मग आपण तिकडे खाली जाऊया समोर. तर इकडे आपण पण कांडाळ टाकलेली आहे समोर, हे बघा इकडे. आता जरा ते ना पाणी आतमध्ये तिकडे दगडी मारूयात, गदळवूया, म्हणजे कसे मासे घाबरून ह्या कांडाळीत अडकतील. देणके मोठे आहेत होय, मळी मासं पण मोठो हा.
वर बघ परत ते ह्याच्यात सोड, हा हात काय बघ.
खायच्या
मोठो पाजू हा तो. अरे ह्याचे पाजो नाही मोठो पाणी.
वरचो
अरे ह्याचे पाणी नाही आहे ते मोठा.
सोडू गं, चल सोडूया आपण.
आई जवळ हजेरी टाकतोस ना, ती जास्त लागते. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
तर ह्या कांडाळीत ना आपल्याला भरपूर मासे लागतात.
हा बघ तिकडे इकडे.
इकडे अमित दा, संतोदा, आणि ह्याच्या आकड्याचा ना काय उपयोगच होत नाही हा. <laughs> तो
हा का करतो राहण्याची? उचलू नको, उचलू नको जास्त. हा.
इकडे ना भरपूर अशी बोयरा होत आहे. संत्या त्यांचा एक कांडाळ टाकला ना आहे, पण ती हैसर पाटी जेवण ना परत रिटर्न पाटी जातात. लय मोठी मोठी बोयरा आहेत. हा बघ एक भेटला अमिता केवढा. हा बघ त्याच्या एक बोर लागला इकडं, म्हणजे पोकळी.
ए आजा मेरे
हा रे.
खया करा. मी गेले ती बघ वर गेली संतदा.
ती बघ एवढी, ती बघ एवढी तिकडे. जा. आता आपण चाललोय परत कोंडीवर.
विका पडतो.
खाली आपल्या भाऊ भरपूरसे मासे भेटलेत.
वाटता हा इकडनं बिळासारखं मासे काढून.
तर इकडनं ना आता गोडा पाणी चालू झाला, त्यामुळे प्रणीत लागलो सावे कुर्ले शोधूक.
ये मोठी अरे.
काय?
थांब थांब थांब.
केवढी असतात नाही त्याला मोठी.
का?
हा रे.
अरे कडक हा. आपल्याकडे मस्त की मस्त साईजची कुर्ली भेटली आहे.
म्हणजे टी शर्ट वर नको लागत त्याच्या.
घालूचा नाही शकत तिची.
मळी असेल त्याचा. हा
तो काढ ना.
दंडकी.
माका भीती वाटते का?
तो बघ, तो तो
तर संततांना इकडे कांडाळ लावला नाही बघा समोर.
लागला बघ. आणि अभि सांगता ह्या पाण्याची
ते वाळ्याचीच दुनिया आहे तिकडे. आणि कांडा येत ना मित्रांनो, वाळायला लागली हा. आणि मस्त साईज हा.
त्या काटेरा असा. हा, हा.
हे बघा वाळ आहे. आणि हे एवढे मासे भेटलेत आपल्या अर्धी झाबळी भरून.
बाबू, आता आपण कुर्ल्यावर फोकस करूया.
<laughs>
एक एक वरती कुर्ले एक खरोखर आहे.
वरती कुर्लेच ना.
हो, तेच सांगते नेमका.
वर भेटतील ना?
हे
वाळायचो मासो लागता कडक.
हे कुर्ले ते करा.
आम्ही कुठलेच बनवणार.
<laughs>
पुढे वर वर.
हे प्रणिताचा समाधान झाला पण अमितदा कुर्ल्याचा वाळात जाय म्हणता कुर्ले.
काय
आता येईलच ना, आता पकड किती कुर्ले बघतो मी किती पकडत असतो.
एवढ्याच नाही, एक कुर्ली.
आणि इकडे राणी आहे, जाणार कशान रे आहे ना.
आणि राणी आणि राणी आता पकडणार हय खरपट.
हा तर अमितदा पण लागलो कुर्ले शोधू.
आम्ही तर काय अजून एक कुर्ली भेटली नाही.
<laughs>
ह्याच्यात असत ना. हा बाबू.
आई धवाडी
आणि इकडचो परिसर बघा एकदम कडक वाटताय.
काय दिली
हा चल परत.
तुला वाटतं ताकद नाही की लुक्को वाटले की बघ.
चिरे पकड आणलेत तुझे.
हा किती रे?
सावकाश सावकाश.
राम राम.
आणि चल जाऊन दाखव, तुझ्या पाटणं आम्ही येतो चल. <laughs>
सोडता. सोडले.
थांब थांब थांब.
हा काय?
भेडका थांब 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 हा, आताच घालतो. ती बघ, ती बघ. धुळबुळता धुळबुळता, सोडू नको, थांब. सिरियसली कुर्ली, अरे कुर्लिया, अरे कुर्लिया.
काय हा? मला सांगायचे काय?
ही काय, ही काय हा, होय.
हा.
एकच रे तुम्ही.
हा.
आता
काय म्हणता?
कुर्ली तू येऊ नको म्हणता बघ. आता बघ, अभिजा दिसत बघ.
ए बी बी इकडे थांब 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 थांब.
हा हा ना.
आम्ही त्यांनी टाकला नव्हती अशीच.
पकडला.
पकडला. तर आपल्याला तिसरी कुर्ली भेटली हा,
बडबड मारला ना. शीक घे माझी.
एकदम कडक.
आकडो घ्या माझं. हा येता हो पुढे. हा.
संतोष नाही रे तरी हा
नको ना. तुझा बाई.
नाही त्याने बीड बघा केवढा काढला ना, सगळा तोडून टाकला नाही. आणि आतमध्ये पोखरीतच चालू आहे बीड. लागता काय काय
हम्म, हम्म, हम्म.
ती बघ एवढी पकडला. दिसली संतदा?
हम्म, हम्म.
संतदा नाव एक भयानक भेटली हा खेकडा मोठा कुर्ली. ती बघ कसली काढला ती. <laughs> ह्याची नजर भारी आहे. आपण तसाच गेला आतमध्ये या.
हम्म?
काय त्या कुर्ला स्वतः तो आपण ह्या एवढी साईज, ह्याच्या एवढी साईज आहे.
अभी काढूक चान्स नाही हा.
हा काय पण दिस लागता काय. तर आपल्याकडे मित्रांनो बघा एवढा मोठा बीळ काढून फायनली कुर्ली भेटली या. हे बघा, हे बघा मी तर केवढा या डांगू काय लागलं प्रणीत, खय गेली रे? हे बघा प्रणीतच्या पायाखाली या. प्रणीत त्याचा काढ, लय लय मोठा बीळ पाडलो आपण. हे बघ केवढी या.
हे बघ.
काय जा.
<laughs> फायनली आपल्या एक मस्तपैकी एक मोठा खेकडा भेटला आहे, चांगल्या साईजचा. आणि इकडं आहे आपली परत कोंड, एका आपण परत कोंड म्हणतो. आणि इकडचा परिसर बघा किती भारी वाटता. बोल, चल जाऊया.
काय काय
जाऊया का? संतेदार दोन घेऊन या.
<laughs> इकडे परत कोंड आहे बघा, एकदम मस्त वाटते परत कोंड. इकडे आम्ही म्हणजे पहिलं लहानपणी इकडे मित्रांना पेवायला यायचो, पोहायला. आता सध्या पोरगे नसल्यामुळे कोणाच इकडे येत नाही. तर हय संतदान मस्त की एक कांदा टाकून ठेवला ना वाळायसाठी, पण वाळाय काय लागली नाही, दणके वगैरे लागतात.
कसलं नाही नारळ बघ.
मीच शोधलाय तो.
मजबूत आहे तो.
तुका तो पण नाही दिसलो.
तर इकडे ना प्रणिताक लय भूक लागली हा, त्याच्यामुळे अमित नारळ सोलता, कारण मळ्यातल्या नारळाचा खोबरा ना त्याला चविष्ट असता.
चोरून खाल्लेला मस्तच लागतं.
<laughs>
चोरून खाल्लं. पळवून आणलं आम्ही, पळवून.
असं पडू.
हा ते कधी पाणी पियोग.
तुला का? हा हो, पाणी हा काय बघ.
<laughs> पी, ताण भागव तुझी.
एवढाच हा तुमका नको.
सावकाश संपला.
खोबरा पण द्यायचा वीक. धर.
तर ना मित्रांनो कसा मगासपासून आपण लय फिरताव खाली खाडीतनं, आता पूर्ण परत कोंडीच्या वरती इलो.
कोणती दे? अबे भाई कोणती दे?
आता इकडनंच वरती गेलो की आपण डायरेक्ट घरी जाऊ.
थोडासा ले लो मेरे को.
तर ना फिरून फिरून लागली भूक भरपूर, तर मस्तपैकी आता खोबरा वगैरे खाऊयात.
ह्या दे का ते का दे.
दे. आणि ह्या आहे खोबरा, हा बघा,
दे.
तुम्ही पण खाऊ केव्हा खोबरा. आणि खोबऱ्याची चव पण एकदम मस्त.
हे आता परतलं हे नाही.
आपल्याक ना एकाच जागेवर नाही म्हटलं तर एक 5 कुर्ले भेटले तर.
बाजाराच्या हातात बांगा काय.
ही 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 ही
आता बघ कसली काळीच आता बघा. मोठाच निघो खावा.
बघ हा खाली. हा नाही, हा नाही काय, नाही काय तिकडे.
त्याच्यात असणार असणार कुर्ली याच्यात. नाही इकडे नाही कुर्ली.
हा खाली बघितलं. हा नीट
<laughs> प्रणित वाटता बघ कसलो बाजू कुत्री प्रणित कशी वाटता.
याच्यात असणार रे.
ये आई वर. ये आता फोटो काढ अमिता, फोटो काढ.
त्याच्यात असणार तर बघ.
आता सांगून फोटो नाही काढायचो, एकदम न कळत फोटो काढायचो, म्हणजे कसं फोटो चांगला येतात.
काढलं केलं व्हिडिओ ना मस्त.
न कळत फोटो काढायचे ते फोटो चांगले येतात, सांगून फोटो चांगले नाहीत कधी. तू किती चांगली पोस्ट दे, एक पण फोटो चांगला येणार.
स्माईल वरच सगळी फिदा असते.
बघा खाली गेलेली बरं आता तरी ना.
होय ना अमिता, अमिता
मेला मोठा.
बघ
<laughs> ही बघ कसली काढला ती.
झाला कसली काढ
खाली बघ, खाली इकडे तू खाली
आम्ही पाठी आहे. कधी पण ना मित्रांनो दगड समोर जेव्हा परतत असतात ना तेव्हा पाठीमागे लक्ष ठेवायचो, कारण पुढं कुर्ली कधी पण पाठी येतात.
तर येऊ काय काय खुले पोरगी असतात जास्त कधी नसते.
हा कधी पण त्या दगडीच्या पाठीमागे ठेवायचो लक्ष, कारण दगड परतला की ना कुर्ली पाठी येतात.
ती गाजवताय ना, नाताळ आहे गाजवतच बसा.
<laughs> सध्या मी मनावरच घेतला ना, कसली गप्पा गप दगडी परत परत ताबू.
भेटत
प्रणीत आमका पुढे घेऊन गेलो.
बघितलं. मग मी मेला इकडे उभा तर तुम्ही मेला लक्ष देवीत नाही रे.
<laughs>
मी आता काहीच नाही बोल.
काय हे हो.
कसले काटा बघ कुर्ले.
समजलं आता. झालं ना, याच्यात टाक खाडे आणि खाडीतले आणि हे मिक्स कर. मस्त हळदी नाही सगळं.
हे बाई काढला, भेटली
पण
थांब थांब.
भेटली भेटली. बघ प्रणीत, बघ प्रणीत. <laughs>
मेहनत करू लागतो.
माझ्याकडे तसं काय नाही.
तो दगडी बघ काय परत तो.
बघ बघ ह्या बघ, ह्या बघ.
जाली पिशवी भरत दिली.
वारळ म्हणून घेतलं तर.
अरे या.
101 कुर्ले भेटत आहेत. पण कुर्ले काय ठेवलं तुझे पकडलेले?
ह्याच्यात मेले ह्या बघ, हरवणार बघ.
हा ना.
हा बघ, इकडे हरवणार हा बघ, होय. काय ह्या दिसत आहे?
तिकडे बोलतो या.
घे तिकडे खाली. हो. ह्याच्यात असं इथं. हो,
ही बघ, ही बघ भेटली, ही भेटली.
गेलं?
तीच ती खैसुलीच हा.
मग तेच ते तुलीचा
नाही जा, पळाली होती. हरवली होती.
रांडीच्या परतात काय
असाच.
तुम्ही मिळाल्या मग परतात काय बघ. पारे
ही बघ, अरे ही बघ कसली भेटली.
बस. ह्याच्यात तो असाच.
हा.
ह्याच्यात तो असाच मेल्या गोल.
कुठ? तिच्या हात नाही.
मग पारे. तुम्ही मेल्यानं काय मदत कोण ते नाही होत ते.
तर हा काय?
लागलं कुठे?
तर कसा ना मित्रांनो, आता आपण चाललोय घरी आणि खूप वेळ झाला, नाही म्हटलं तर एक 2 वाजले असतील आणि आता आपण घरी चाललो आहे, कारण घरनं देखील खूप फोन येत आहेत कुठे आहात म्हणून. तर आता घरी चाललो आहे फायनली. आणि तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच भावासाठी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत मित्रांनो बाय बाय आणि धन्यवाद. तर चला.